भारतामधल्या बऱ्याचशा लोकांना एप्स्टीन फाईल म्हणजे आणखीनही समजणार गेले. तर एप्स्टीन फाईल म्हणजे साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर जगामधल्या मोठमोठाले लोकांनी, जसे की वयाने मोठे असतील, पदाने मोठे असतील, पैशाने मोठे असतील, ज्यामध्ये सायंटिस्ट असतील, सेलिब्रिटी असतील, उद्योगपती असतील, मोठमोठे नेते मंडळी असतील, ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे असे आणि वयाने मोठे असलेले लोकांनी 7 ते 8 वर्षाच्या मुलीपासून ते 13 वर्षाच्या मुलीपर्यंत त्यांच्यावर अत्याचार करून, त्यांच्यावर बलात्कार करून त्या मुलींना कापून खाणे, त्या मुलींना भाजून खाणे, त्या मुलींची फ्राय करून खाणे, त्यांचे मांस खाणे, त्यांचं रक्त पिणे, म्हणजे हे सर्व काही त्या एप्स्टीन फाईलमध्ये आहे. कारण जगामध्ये हाहाकार माजलेला आहे, ज्यामध्ये नाव घेण्यासारखे आहेत मोठमोठे, ज्या लोकांना आपण आपल्या मोटिवेशनसाठी त्यांना आपण आयडॉल मानत होतो, असे लोक त्यामध्ये आहेत, ज्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प असतील, त्यानंतर सायंटिस्ट, बरेचसे सायंटिस्ट आहेत, बऱ्याच देशाचे राष्ट्रपती आहेत, सेलिब्रिटी आहेत, उद्योगपती आहेत. या हरामखोर लोकांनी आपलं आयुष्य, आपलं वय, आपण तरुण दिसावं म्हणून या वयस्कर लोकांनी या लहान लहान मुलांना मारून, त्यांच्यावर अत्याचार करून त्यांचं मांस खाणे, त्यांचं फ्राय करून खाणे, त्यांचं रक्त पिणे, अशा गलिच्छ काम, एवढं नीच काम या हरामखोर लोकांनी केलेलं आहे. हे सर्व एप्स्टीन फाईलमध्ये रेकॉर्ड आहे. एक दोन पानाची फाईल नाही, तब्बल 35,000 पानाची फाईल आहे. यामध्ये जगामधले सर्वच लोक यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. ही जी यंत्रणा आहे, ही जी एप्स्टीन फाईल आहे, हे दुसऱ्या देशामध्ये ज्या ठिकाणी चारी बाजून समुद्र आहे आणि मध्ये हा देश आहे, त्या देशामध्ये हे घाणेरडं कृत्य चालू होतं आणि चालू आहे. त्याचा उलगडा आज होतोय. तरी आणखीन सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं, एखाद्या व्यक्तीला तरुण दिसावं म्हणून, जे वयस्कर व्यक्ती आहेत ना, त्यांना तरुण दिसावं, आपलं आयुष्य वाढावं म्हणून त्या लहान लहान लेकरांना घाबरवून, म्हणजे हे जे घाबरणे हा प्रकार ज्या माणसामध्ये आहे, जे लहान लेकरं सर्वात अगोदर घाबरतात, कारण घाबरल्यामुळे माणसाच्या शरीरामध्ये, रक्तामध्ये एक रसायन तयार होतं आणि ते रसायन असलेलं रक्त जर माणसांनी पिलं तर त्या माणसांचं आयुष्य वाढतं, म्हणजेच तो माणूस तरुण दिसतो. जर समजा तो माणूस 80 वर्षाचा असेल तर तो 40, 35, 40 वर्षाचा तो माणूस दिसतो. हे म्हणून हे अघोरी कृत्य करणं चालू आहे. हेच म्हणजे इपस्टिन फाईल आहे. हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे, कारण आजकाल अशा वातावरणामुळे आपल्या भारत देशामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये लाखो लाखो लहान लेकरं गायब आहेत. तशा केसेस पोलीस स्टेशनला रेकॉर्डेड आहेत. मग हे लेकरं गेली कुठं? आपल्या देशातून, परदेशातून, अनेक देशातून जे लहान लहान लेकरं आहेत यांना घेऊन जाऊन हे असे अघोरी प्रकार म्हणजेच इपस्टिन फाईल आहे. सर्वांनी सतर्क राहा, लक्षात घ्या. आपल्या लहान लहान लेकरांचं संरक्षण आता आपण स्वतः करायचं आहे आणि अशा घाणेरडे कृत्य करणाऱ्याला त्यांना धडा शिकवलाच पाहिजे, पण त्या अगोदर आपण स्वतः आपल्या लेकरांचं संरक्षण केलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.